लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना प्रेरणास्थळ शिवाजीनगर कडेगाव येथे अभिवादन. स्मृतिदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून आदरांजली. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांना अठ्ठावीसाव्या स्मृती दिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कराडविटा रोड एमआयडीसी शिवाजीनगर तालुका कडेगाव येथे अभिवादन करण्यात आले. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झाले. आनंदराव भाटे यांनी त्यांच्या सुमधुर अभंगवाणीने सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जयदीप देशमुख, विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, रविराज देशमुख, जयराज देशमुख, शिवतेज देशमुख यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली. दिवंगत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमीच सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण समाजकारण केले. तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्ती पणाला लावली. मंत्रिपद नको, पाणी द्या, मला मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या, जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल. म्हणून वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभहस्ते टेंभू योजना मंजूर केली. आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिफ्ट योजना सांगली, सातारा, सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्यापर्यंतच्या टोकापर्यंत निर्जीव जमिनीस जीवन देणारी योजना, ज्या योजनेने आज सर्वत्र ओसाड माळरानाने हिरवा शालू परिधान केला. याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा त्यांच्या विचारांचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर तालुका कडेगाव या ठिकाणी खासदार संजय काका पाटील, आमदार अरुणअण्णा लाड, आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार भगवानराव साळुंके, भाजपा जिल्हाध्यक्ष ग्रामीण निशिकांत भोसले पाटील, रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख, सुहास बाबर, समित कदम, किरण तात्या लाड, अशोकराव गायकवाड, राजाराम गरुड, चंद्रसेन देशमुख, दत्तूशेठ सूर्यवंशी, अशोक साळुंके, मिलिंद पाटील, महेंद्र पवार, शिवाजी मगर पाटील, दीपक मोहिते, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष मुख्तार पटेल, नगरसेवक अमोल डांगे, विजय गायकवाड, विजय खाडे, सुधाकर चव्हाण, युवराज राजपूत, ॲडव्होकेट महेश शानबाग, बंडोपंत राजोपाध्याय, मोहन वनखंडे, जयदीप यादव, पैलवान उत्तम चव्हाण, सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील, संतोष डांगे, हनुमंतराव कदम, लक्ष्मण कनसे, प्रकाश गडळे, उमेश लाड, संदीप पाटील, प्रमोद मोहिते फौजी, भगतसिंग मोहिते, बाळासाहेब वत्रे, शंकर नाना मोहिते, संजय सुकडे, सुरेखाताई लाड, मंदाताई करांडे, अश्विनी चव्हाण, प्रताप लाड, नागेश पाटील, सुनील गाडवे, सुरेंद्र वाळवेकर, संभाजी बाबर, दीपक मोहिते, विलास काळेबाग, अधिक मोहिते, सतीश तुपे, जगदीश महाडिक, सुनील ताटे, विठ्ठल खोत, बापूसाहेब माने, राजेंद्र दीक्षित, विजय देशमुख, राजाराम पाटील, अजित जाधव, सारंग माने, अशोक सूर्यवंशी, आनंदराव डोब, नंदकुमार राजपूत, जनार्दन घोलप, अनुप पवार, बापूराव पवार, सत्यवान रेणुशे, आबासाहेब करांडे, विलास अभंग, शशिकांत मोहिते, सिकंदर मुजावर, संजय मुळीक, दीपक जमदाडे, नंदकुमार पाटील, आनंदराव यादव, बालहरी गुरुजी, हिंदूराव माने, माणिकराव माने, डॉक्टर सुरेखा अभंग, हनुमंतराव जाधव, पांडुरंग जमदाडे, विजय पवार, संग्राम घारगे, उमेश मांडके, युवराज कुराडे, जयसिंग राजपूत, सर्जेराव देशमुख, सुनील डिसले, धनाजी यादव, राजेश पाटील, युवराज कुराडे, विजय पवार, नंदकुमार माळी, संजय पवार, लक्ष्मण शिंदे, शिवाजीराव ढाणे, आनंदराव मोरे, दशरथ मोरे, सुशांत देवकर, विलास यादव, अशोक शिंदे, सुकणेकर दाजी, सागर सूर्यवंशी, अभिजित सावंत, दीपक सावंत, राहुल शिंदे, तुकाराम शिंदे, संजय जाधव, अशोक सूर्यवंशी, शशिकांत घाडगे, मुकुंद कुलकर्णी, दीपक कुलकर्णी, राजेंद्र लाड, दीपक मगदुम, रमेश पाटील, तानाजी भोई यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, विश्वसंग्राम फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, सांगली जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.